काय नाव आहे दादा आपलं आणि कशा संदर्भात आपण आमरण उपोषणाला बसलेले आहेत?
पेन्शन आणि जीपीएफ प्रस्ताव मिळण्याबाबत.
कधीपासून तुम्ही मागणी आहे आपली आणि
31 जानेवारी 2023 पासून.
हां, काय नाव आपलं पूर्ण?
नागू धोंडीबा कोळेकर.
हां.
मुक्काम हंद्राळ, पोस्ट रामली मुदगड, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
मग आज आपण सहकुटुंबासोबत आपण आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
बस.
मग कोण अधिकारी कर्मचारी आपल्या आले होते का?
हां, आले होते, उगं टाळाटाळ काय करत आहेत उगं काहीतरी.
मग आपली काय प्रमुख मागणी काय आहे?
पेन्शन मंजूर होणे.
कधीपासूनचा मग आपला पेन्शन?
31 जानेवारी 2023 पासून आज तागापर्यंत पेन्शन मंजूर केलेले नाहीत.
हां.
20 लाखाची मागणी करतात.
किती?
20 लाखाची मागणी. पैशाअभावी पेन्शन रखडलं गेलेलं आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी नियुक्तीचा आदेश काढले होते. पुन्हा शिक्षण उपसंचालक साहेबांनी त्या दबावले गेले आणि त्यामुळं आज तागापर्यंत डबल उपोषण आम्हाला करावं लागत आहे. जानेवारी 24ला पण आम्ही उपोषण केलं होतं. आश्वासन दिले असंच करताव म्हणून, त्याची अंमलबजावणी केलेली नाहीत. पुन्हा मग आज हे आपल्याला बसावं लागतं सर.
किती जण बसलेत आपण?
आज चौघंजण बसले आम्ही, दोन मुलं आणि घरचे आणि मी अपंग मुलासहित.
हां. हां, काय अपंग मुलाचं नाव काय आहे?
शनेश्वर नागू कोळेकर हा मतिमंद आहे. पुन्हा वरून भाग्यश्री एक मुलगी आहे, हे कर्करोग आहे, स्वर्गस्थ आहे.
मग आता इथे डास चावत आहेत आपणाला, मग काय आपण याच्यावर काय आपली भूमिका काय असेल?
हां, ते शासनाने याची आमची सोय करावी
हां,
की डासाबद्दल सोय काहीतरी केली पाहिजे.
आणि आपणाला हे 20 लाख रुपये कोण मागितलेले आहेत?
मुख्याध्यापकांनी, सुमित्रा पोळ हे मुख्याध्यापकांनी मागितले. पैसे दिल्याशिवाय मी करत नाही, नाहीतर नाही दिलंच की शाळेवर या म्हणतात. आम्ही ऑफिसला कळवलेलं आहे सर की ऑफिस कार्यालयात तर्फेच व्हावे, नाहीतर नाही झाल्यास मी आत्मदहन करणार आहे सर. तर शेवटी आमरण उपोषणाची मला पर्याय नाही, कारण मुलगा अपंग आहे, मुलगी कर्करोग आहे आणि त्यामुळं माझं जीवन असह्य होते. मी पैसा कुठून आणणार सर? 3 दिवस झालं मला पेन्शन 3 वर्ष झालं मला पेन्शन मंजूर होत नाही. वेळोवेळी मी ऑफिसला तक्रार केलीसुद्धा, तक्रार करूनसुद्धा ऑफिसचे लोक पाठराखण करतात, त्यांची वेळ दखल घेतली जात नाही. काहीतरी 2 अक्षरं लिहून परत समाधानी करतो, जेव्हा करतो म्हणतात आणि ते केले जातच नाही सर. आता हे दुसऱ्यांदा उपोषण चालू आहे. माझं कसं तरी मी भीक मागून खाईन, पण माझा मुलगा का खाणार आहे सर? हे का करणार? त्याला उठायला बसायलाच नाही, 2 माणसं लागतात. कर्करोगाची मुलगी आहे, आता 2-3 दिवसापूर्वी पीडित आहे. आशिष बुदड्याच्या दुकानाचं प्रमाण गेले होते सर. त्याने 10 लाख रुपये गाठलं तरी नीट होत नाही म्हणले. ते पैसे अभावी मी घरला आलो वापस. असंच तर आता पीडित आहेत, सारखं डोकं दुखं आता सुरूच झालं की तर मग
पुढील भूमिका काय असेल आपली?
पेन्शन मंजूर हो तात्काळ करावे शिक्षणाधिकारी, नाहीतर अमर उपोषणामध्ये आम्हाला संपवून टाकावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.